और इसलिए कहना है कि मी मागितलं पाणी तर ही माठ धावते, मी मागितलं पाणी तर ही माठ धावते, मी सांगितला पलंग. लता कैसा है देख, शेर को शेर काटा है मैंने भी भाई. नहीं नहीं देखो खाट मैं बोला ही नहीं था खाट का. अरे लांबून कुठं माणूस गरम होतं का यार? चहा बी पिऊन जरा शेकोटी बिकोटी पेटवली तर गरम होतं माणूस. और इसलिए कहना है की मी मागितलं पाणी तर ही माठ धावते, मी सांगितला पलंग. शायरी कैसी इसको कहती है शायरी के मी मागितलं पाणी तर ही माठ धावते, मी सांगितला पलंग तर ही खाट धावते, मी मागितला हुरडा तर ही ताट धावते, आणि मी घसा फाडून ओरडतो तरी ही लता मला पाठ धावते. बोला.
ही लता मला पाठ दावते.
एक मजाकिया शेर गाता हूं तेरे लिए. हिम्मत बघ माझी, बघते काय बॉडीला. पार्टी में सब ऐसेच है देख. हिम्मत बघ, अगं हिम्मत बघ माझी, बघते काय बॉडीला. दिसू रे दिसू दे कसारा बोगदाल, घुसू दे गाडीला.
कहां से लाते हो?
हिम्मत, अगं हिम्मत बघ माझी, बघते का बॉडीला. दिसू दे कसारा बोगदाल, घुसू दे गाडीला. अगं मर्दाची किंमत आहे पुरी माझ्या नाडीला. ए लता सांभाळून राहा, सांभाळ तुझ्या गोल साडीला. माय मावल्यांनो जाऊ नका तुम्ही कोणी. फार सुंदर याच्यानंतर एक गाणं मी तुमच्यासाठी गाणार आहे. हा कार्यक्रम तुमच्यासाठी ठेवलेला आहे, कृपया करून माझे दोन गाणे ऐका आणि मॅडमचे बी दोन गाणे ऐका नंतर. आता त्यात गाणं आपण ऐकलं बंधूंनो. अगं नाय अगं नाय अगं नाय, मधला काटा याचा.
अग बाय अग बाय अग bye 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 bye. बरं, कोणचा काटा? सेकंद काटा, मिनिट काटा की तास काटा? मधला. तुला लय मधल्या काट्यावर ध्यान आहे तुझं बाई. मधला काट्यावर ध्यान नाही द्यायचं लता, मेन काट्यावर ध्यान द्यायचं. मेन काटा महत्वाचा आहे का मधला काटा महत्वाचा आहे? बंधूंनो, हा सर्व माय मावल्या कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडलेला आहे, परंतु लताजींच्या फक्त एक कटिंगचं उत्तर देतो. आपण ऐकलं मधला काटा चालत नाही, हालत नाही, हालत नाही, हालत नाही म्हणजे चालत नाही. बरं, तुझ्या हिशोबाने हालत नाही, पण त्या मधल्या काट्याला हलवायची डेअरिंग पाहिजे आणि त्याला नाजूकपणा लागतो लता. हा? आणि सेल आजकाल डाऊन नाही होत बाई. मोबाईलची चार्जिंग कशी, एकदा पिन लावली मोबाईल जसा चार्जिंग होतो. आता नवीन घड्याळ आल्यात, आता सेलवर नाही काय घड्याळ, काय काय घड्याळ आता उन्हावर पण आहेत. खरं तुला सांगतोय मी. सोलर सोलर घरात ठेव आपल्या कूलर आणि वर ठेव सोलर. आणि म्हणून तुला म्हणायचं आहे, उद्धव बोबडे चेल फटाणा, युवक काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष पोंभुर्णा. हा हे बघ, तू म्हणतो एक आटा बराबर आहे, दादाजी राहुल दादाजी बोलतो ते बराबर आहे. और इसलिए कहना है. आणि तुझे गाणं बोलली ना, अग बाय अग बाय अग बाय, उसका ओरिजिनल संगीतकार ये शुभम वाल्मीकि, इसकी वो तरज है और इसने वो बैंजो बजाया है उसमें, और उसमें जो पैड बजा है वो सूरज पिंजारी ने बजाया है. तरी आम्ही आता फॉरेनला चाललोय पुढच्या महिन्यात, बाबासाहेबांची शपथ, खोटं नाही बोलत. और इसलिए कहना है, अग मधला काटा कसा हालत ना, अगं लताबाई लताबाई लताबाई. बरं हालत नाही का चालत नाही काय? बंधूंनो, बाईंच्या फक्त मुकड्याचं उत्तर देतोय. तो तो मागून म्हणतो एक नंबर. बंधूंनो, मी एक गझल गायली, तुझसे प्यार करो उससे फांसी अच्छी, मैं तुझसे प्यार करूंगा क्या, तेरी उम्र किधर मेरी उम्र किधर. अभी तूच बोली राहुल बेटा जरा संभाल कर रहना, आणि परत म्हणती मेरे से प्यार करेगा तो घरवाली किधर जाएगी. अरे आमचा इतिहास आहे, आम्ही धादा बाया ठेवल्या ना यार. आणि तू आमच्या खानदानी सगळ्याला ओळखती बाई. हमारा इतिहास गिनीज बुक में जाएंगे ऐसे लोग हैं हम. आता तुला काही सगळं दाखवायचं का काय ते? इसलिए कहना है, अग मधला काटा कसा हालत ना, मधला मधला तुला कोणता काटा पाहिजे सांग, कोणता काटा सांग की, इकडचा काटा इकडचा काटा का हा काटा? घड्याळाचा विषय चांगला लिहिलाय पण तो फोडता आला पाहिजे. वो सिर्फ वही कॅच लाईन आहे, मधला काटा हलत नाही का डुलत नाही काय, पण पुढं काय झालं त्या घड्याळाचं. और इसलिए कहना है, अग मधला काटा कसा हालत नाही, अग मधला काटा कसा हालत नाही. राजू क्या बात है, खाले काजू लता है मेरे बाजू. अग मधला काटा कसा हालत नाही, हात लावून लता, अग हात लावून लता, लता ग लता ग लता ग लता ग लता ग.